नमस्कार, मी Vijaya Waman. काँग्रेस महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. काँग्रेसच्या सतरा जागांपैकी तेरा जागा या निवडून आलेल्या आहेत. त्या ठिकाणी विजयाचा गुलाल काँग्रेसनं उधळलेला आहे. काँग्रेसनं लढवलेल्या सतरा जागा नेमक्या कोणत्या आहेत आपण ते पाहणार आहोत. काँग्रेसनं लढवलेल्या सतरा जागांपैकी किती उमेदवार विजयी झालेले आहेत ते समजून घेऊयात. एक कोल्हापूर, काँग्रेसच्या तिकिटावर या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज विरुद्ध महायुतीचे संजय मंडलिक असा सामना झाला. सुरुवातीपासून शाहू महाराज यांनी आघाडी या ठिकाणी घेतलेली होती आणि विजय सुद्धा या ठिकाणी खेचून आणलाय. पुढील मतदारसंघ आहे सोलापूर. काँग्रेसच्या तिकिटावर येथून प्रणिती शिंदे मैदानात होत्या, तर भाजपच्या तिकिटावरती राम सातपुते मैदानात होते. घरचा विरुद्ध बाहेरचा हा मुद्दा आणि प्रणिती शिंदे यांची तयार झालेली क्रेज बघता अटीतटीच्या या सामन्यामध्ये प्रणिती शिंदे यांनी विजय खेचून आणलेला आहे. पुढील मतदारसंघ आहे नंदुरबार. काँग्रेसचे गोवाल पाडवी विरुद्ध भाजपच्या हिना गावित असा या ठिकाणी सामना झाला. सुरुवातीपासूनच लीड घेतलेले गोवाल पाडवी यांनी लाखांच्या फरकानं विजय खेचून आणलेला आहे. पुढील मतदारसंघ आहे रामटेक. काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे अशी या ठिकाणी लढत झाली. या ठिकाणी काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांनी विजयाचा गुलाल उधळला. पुढील मतदारसंघ आहे चंद्रपूर. काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर विरुद्ध भाजपचे सुधीर मुनगंटीवार अशी या ठिकाणी लढत झाली. लाखांच्या घरामध्ये लीड घेत या ठिकाणी काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांचा विजय झालेला आहे. पुढील मतदारसंघ आहे धुळे. धुळ्यामध्ये काँग्रेसच्या शोभा बच्छाव विरुद्ध भाजपचे सुभाष भामरे अशी या ठिकाणी लढत झाली. भामरे यांच्यावर सुरुवातीपासून नाराजी आणि उमेदवार न बदल्याची भरपाई करावी लागली आहे. या ठिकाणी काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांचा अटीतटीच्या या सामन्यामध्ये विजय झाला. पुढील मतदारसंघ आहे नांदेड. महायुतीचे प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध वसंतराव बळवंतराव चव्हाण असा या ठिकाणी सामना झालाय. मात्र काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांचा या ठिकाणी विजय झाला. पुढील मतदारसंघ आहे लातूर. महायुतीचे सुधाकर शृंगारे विरुद्ध आघाडीचे शिवाजीराव काळगे असा या ठिकाणी सामना झाला. महाविकास आघाडीचे शिवाजीराव काळगे यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. पुढील मतदारसंघ आहे जालना. जालन्यामध्ये म्हणजे महायुतीचे रावसाहेब दानवे विरुद्ध आघाडीचे कल्याण काळे असा सामना होता. यामध्ये काँग्रेसचे कल्याण काळे यांनी या ठिकाणी दानवे यांचा पराभव केलेला आहे. एका मंत्र्याचा पराभव झालाय. पुढील मतदारसंघ अमरावती. नवनीत राणा विरुद्ध महाविकास आघाडीचे बळवंत वानखेडे असा या ठिकाणी सामना झाला. या ठिकाणी बळवंत वानखेडे यांचाच विजय झाला. पुढील मतदारसंघ आहे गडचिरोली चिमूर. भाजपकडून अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे नामदेव किरसान यांच्यामध्ये लढत झाली. नामदेव किरसान यांचा या ठिकाणी विजय झाला. पुढील मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया. महायुतीचे सुनील मेंढे विरुद्ध महाविकास आघाडीचे प्रशांत पडोळे असा या ठिकाणी सामना झाला. अतिशय अटीतटीच्या या लढतीमध्ये प्रशांत पडोळे यांचा विजय झाला.
पुढील मतदारसंघ आहे उत्तर मध्य मुंबई. या मतदारसंघामध्ये भाजपकडून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे उमेदवार आहेत, तर काँग्रेसकडून माजी मंत्री वर्षा गायकवाड या उभ्या होत्या. सध्या या ठिकाणी सुरुवातीपासूनच उज्ज्वल निकम हे आघाडीवरती राहिले, परंतु काही फेऱ्यांमध्ये शेवटच्या वर्षा गायकवाड या आघाडीवर गेल्या आणि त्या ठिकाणी वर्षा गायकवाड यांचाच विजय झालेला आहे. तर काँग्रेसने लढवलेल्या सतरा जागांपैकी थेट तेरा जागांवरती काँग्रेस ही आघाडीवर राहिलेली आहे. निकाल जे आहेत ते अजूनही स्पष्ट होत आहेत, परंतु काँग्रेसच्या या तेरा जागांचे निकाल अगदी स्पष्ट लागलेले आहेत आणि तेच तुम्ही ग्राफिकच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. काँग्रेस हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे. भाजपच्याही वरचढ जागा ज्या आहेत त्या काँग्रेसनं मिळवलेल्या आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी काँग्रेसचं देशातील चित्र बदलताना सुद्धा दिसत आहेत. आता नेमकं पंतप्रधान कोण होणार इथपासूनची चर्चा सुरू झालेली आहे आणि विधानसभा निवडणुकांमध्ये नेमकं मोठा बाप कोण असणार आहे यावरती सुद्धा आता चर्चा जोर धरू लागल्यात. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. जरांगे फॅक्टर किंवा मराठा आरक्षणाचा काही फटका या निवडणुकांना बसला का? जातीयवादाच्या मुद्द्यांवरती इलेक्शन झालं का? आणि जी भाजपामध्ये भाजपने फोडाफोडी केली, राष्ट्रवादी फोडणं असो किंवा शिवसेना फोडणं असो, याच गोष्टी ज्या आहेत तर त्या महाविकास आघाडीच्या पथ्यावरती पडल्या का, याबाबत सुद्धा जरूर व्यक्त व्हा. पुढील मतदारसंघांचे सुद्धा आपण अपडेट घेणार आहोत, तर त्यासाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र पब्लिक.